मी जन्माला आलोय याचा अर्थ असा आहे की मी काही जबरदस्त कार्य करूनच जाणार या जगातून, याचसाठी माझा जन्म आहे, निश्चित आहे. हे ठासून स्वतःला 10 वेळा, 100 वेळा, 1000 वेळा सांगा. आणि यालाच विवेकानंद म्हणतात, स्वतःबद्दल आणि ईश्वराबद्दल प्रगाढ श्रद्धा आणि विश्वास ठेवा. विवेकानंद सर्वात जास्त वेळा हे दोन शब्द बोलले, विश्वास, श्रद्धा, विश्वास, श्रद्धा, विश्वास, श्रद्धा. मी 2-3 लाख तरुणांशी आता बोलून आलो 7 वर्षात. माझं वय 33 आहे. 25व्या वर्षी मला आपल्या भाषेत साक्षात्कार, मला असं वाटतं माझ्या माझ्या क्षमता मला जाणवल्या आणि त्या दिवसापासून मी 2-3 लाख लोकांना भेटलो. मला कधीच असं वाटलं नाही मी कमी आहे. राईट फ्रॉम गल्ली टू दिल्ली, नो प्रॉब्लेम. खेड्यातल्या पोरांना सर्वात मोठा प्रॉब्लेम जर काही असेल तो हाच आहे की त्यांना असं वाटतं आपण खेड्यात आहे. एक म्हणताना तोंडही बघा, हे शूटिंग घ्या बरं का जरा, मी तिकडे येतो, थांबा. कसा चेहरा, आम्ही खेड्यात आहे, शेतकरी लोक, आम्ही शेती करतो, शेती. डॉक्टर आहे, इंजिनियर आहे, अधिकारी आहे, तोंड फाटेपर्यंत मोठं करतात. मी शेतकरी आहे. तुमचे वडील जर शेतकरी असतील आणि शेतमजूर असतील तर अभिमानाने सांगा, माझे वडील श्रम प्रतिष्ठा ठेवतात आणि घामाची कमाई घेतात, माझे वडील मजूर आहेत असं सांगायचं. माझे वडील मजूर आहेत असं तोंड करायचं नाही, खबरदार. तुम्हाला तुमचा अपमान करायचा असेल स्वतःला तर तुम्ही तुम्हाला लखलाभ हो. बापाचा अपमान करणे हा तुम्हाला दिलेला अधिकार नाही. खरं तर स्वतःचा अपमान आहे तुम्ही करू नाही शकत. तर पहिल्यांदा ही भावना सोडा की आम्ही खेड्यातले आहोत, आम्ही मागे आहोत, आम्ही गरीब आहोत. विवेकानंदांनी असं म्हटलंय की आपल्या जीवनात होणाऱ्या प्रत्येक गोष्टीला आपणच जबाबदार आहोत, कोणाचा काहीच संबंध नाहीये. आणि त्यांनी असंही म्हटलंय की मात्र माणूस कायम दुसऱ्याला दोष देत राहतो किंवा दुसऱ्याला श्रेय पण देत राहतो. तुम्ही युवा हृदय संमेलनामध्ये येऊन जर जागरूक होऊन परत गेला तर हे श्रेय इथे वक्तव्य करणाऱ्या व्यक्तीचं किंवा युवा हृदय संमेलनाचं नाही, हे तुमचं स्वतःचं श्रेय आहे. तुम्ही स्वतःला फुलवलं, सगळ्यांनी नाही फुलवलं, तुम्ही मनावर घेतलं म्हणून तुम्ही महत्वाचे आहात. आपल्या जीवनात होणाऱ्या प्रत्येक गोष्टीला आपण जबाबदार आहोत. तुम्ही इथे आलात, तुम्ही काही लोक इथे नाही येऊ शकलेत, ते स्वतः जबाबदार आहेत. त्यांना कारण सांगून उपयोग नाही की माझ्या घरच्यांनी नाही म्हटलं, मला येऊ दिलं नाही, मला गाडी मिळाली नाही. झूट, बकवास.
आपण जबाबदार आहोत. आणि म्हणून पहिल्यांदा स्वतःला कमी लेखायचं नाही. खबरदार. आपल्याला विवेकानंदांचं हे वाक्य फार आवडतं आणि भावतं पण. खबरदार, हिंदू धर्माला नावे ठेवाल तर समुद्रात फेकून देईन. त्याच्या अगोदर नको नको, टाळ्या नको. त्याच्या अगोदर खबरदार स्वतःला कमी लेखाल तर मी तुम्हाला फेकून देईन. हे वाक्य कायम लक्षात ठेवा. माझा स्वतःचा अनुभव आहे गेल्या 7 वर्षातला. या कोशातून जोपर्यंत आपण बाहेर पडत नाही तोपर्यंत आमच्यासारखी 50 लोक नुसती बोलून गेली तर उपयोग होत नाही. म्हणून विषय घेतलाय प्रत्येकात विवेकानंद. तुम्ही लेक्चर नंतर म्हणाल काय भारी व्याख्यान दिलंय त्याने. नाही, काय भारी नाहीये ते, ते तुम्ही पण करू शकतात. मी आणि तुम्ही वेगळे नाही. तुमच्यात माझ्यात सारखं सत्व, सारखं तत्व आहे. आपण वेगळे नाहीत. आपण एकाच धर्तीवर जन्माला आलो आहे. आपल्या रग रग में हमारे एक ही लहू है. हे आपल्याला पहिल्यांदा मान्य करावं लागेल. जोपर्यंत आपण स्वतःवरच्या मर्यादा हटवत नाही तोपर्यंत आपला उत्कर्ष नाही. म्हणून माझ्यात सर्व क्षमता आहे. मी जर ठरवलं तर मी जगातली प्रत्येक गोष्ट करू शकतो. मी ही शपथ घेतली आहे माझ्या आयुष्यात, कारण मला तो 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 जाणीव झालेली आहे विवेकानंदांकडून. मी ठरवलं ना तर प्रत्येक गोष्ट जी चांगली ती करू शकतो. मला अशक्य असं काहीच नाही. 12वी पर्यंत अशा स्टेजच्या आजूबाजूला सुद्धा जायचो नाही मी. वर तर चढणं सोडून द्या, कारण इथे उभं राहिलं तर काय होतं डॉक्टर साहेब, कोणतरी काम सांगतं इकडे ये, म्हणजे स्टेजवर जावं लागतं. जायचंच नाही, हात पण नाही लावायचा 12वी पर्यंत. आणि 8-9 वर्षात असं काही झालं की आता मी किमान 5, 10, 15 हजार लोकांसमोर बोललं तर मला जरा जेवण चांगलं जातं. ते होतं, मी करू शकतो, मी प्रत्येक गोष्ट करू शकतो. एखाद्याने म्हटलं अरे तू फार चांगलं बोलतो, लोकही तुझ्या आजूबाजूला चांगले येतात, तू कामही चांगलं करतो, तू यार पंतप्रधान व्हायला पाहिजे. अरे पंतप्रधान कसं होणार आपण, काय पण काय बोलतोय, मजा घेताय का? का नाही, का नाही का म्हणतो आपण आपल्या आयुष्याला, का नाही करू शकत? किती उदाहरणं आहेत अशी की जी आधी काहीच नव्हती, मात्र त्यांना स्वतःचं स्वत्व समजलं, त्यांना स्वतःचा जन्म का झालाय ते समजलं आणि मग त्यांनी झोकून दिलं. आज आपण महान म्हणतो. म्हणून पहिले विवेकानंदांनी सांगितलंय, मी काहीच बोलत नाही आज. विवेकानंदांनी सांगितलंय तुमच्या प्रत्येकात प्रत्येक क्षमता लपल्या आहेत. तुमची भूमिका काय आणि तुम्ही का जन्माला आलात आणि तुम्हाला काय करून दाखवायचं, हे फक्त जाणीवेचा भाग आता पहिल्यांदा निवडा, जाणवून द्या. स्वतःतलं ईश्वराचं तत्व आणि सत्व समजून घेणं याला अध्यात्म म्हणतात. मला समजायचंच नाही. अनेक लोक आपल्याला सांगतात की नाही भारताला अध्यात्माची परंपरा आहे. मग मला प्रश्न पडला म्हणजे काय? मला एक वाईट सवय आहे, समजून घ्यायला पाहिजे. आपल्याकडे समजून कमी घेतलं जातं. वाह क्या बात है, कोणी उर्दू शेर म्हटला रे म्हटला जोरदार, मैं अकेला ही चला था जानिबे मंजिले और, अरे क्या बात है. आपण विचारो म्हणजे काय ते नाही माहित, पण क्या बात है.
समजतंय? मी समजून घेतलं. अध्यात्म म्हणजे आपल्यात असलेल्या शक्तीचा साक्षात्कार, जाणीव आणि त्याचा विकास. हे होण्यासाठी युवा हृदय संमेलन आहे. तर पहिली गोष्ट, आपण ग्रेट आहोत आणि याच्यामध्ये ओव्हर कॉन्फिडन्स नाहीये बरं का. कारण तुम्ही जेव्हा म्हणतात मी ग्रेट आहे, मी ग्रेट काम करणार आहे, त्यानंतर जर तुम्ही त्याला प्रचंड परिश्रमांची जोड दिली तर तुम्ही जो विचार केलाय तो सत्य होणार आहे. तुम्हाला नंतर विश्वास बसणार नाही कसं झालं. मी आज काल रात्री गाडीतून येताना हाच विचार करत होतो की असा मंडप असेल, 2-4 हजार लोक बसलेले असतील आणि मी तिथे बोलत असेल आणि सगळे एकाग्रतेने ऐकत असतील, कुठेच काही गडबड नसेल, मला सुद्धा प्रचंड आनंद वाटेल आणि खूप भरत्या मनाने, खूप उत्साहाने, आनंदाने मी इकडून परत येणार, हाच विचार मी मनात केलाय. 4-5 हजार लोक असतील, आपलं कसं व्हायचं? दुसऱ्या भागातली कराड, सांगली, सातारा, आपण खानदेशातली ग्रामीण आदिवासी. आमचा भाग मागे का माहितीये? आम्हाला समाज सुधारकच नाही मिळालेत ना. तुम्ही बघा इतिहास बघा, मी सगळा अभ्यास केला, कोणता भाग का मागे जातो. जमिनीमुळे भाग कधीच पुढे जात नाही, माणसांमुळे भाग पुढे जातो. आमच्याकडे माणसंच उभारली नाही तेवढ्या ताकदीची आणि टिकली नाही. मग काय करायचं? मग काय करायचं? आरोड्या मारायच्या, बोमा मारत बसायचं, रडत बसायचं नाही. आता माणूस म्हणून उभारायचं, हा पर्याय मी निवडलाय. आणि म्हणून फुल टाइम विवेकानंद म्हणून काम चाललेलं आहे. पूर्ण वेळ विवेकानंद. माझं काम काय? मी पूर्ण वेळ विवेकानंद आहे. हो, कारण 150 वर्षानंतर जेव्हा खानदेशातून या शिवमच्या कार्यक्रमात एखादा माणूस आमचा येईल तिकडचा, तर तो किमान त्यावेळेस ही खंत नाही म्हणणार की आमच्या भागात माणसंच तशी जन्माला आली नाहीत. त्यासाठी स्वतःपासून सुरू केलंय. विवेकानंदांनी म्हटलंय, सर्व जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर घ्या. बंद करा आता रडणं, बंद करा तुमची वायफळ बडबड, आता काम करा, रात्रंदिवस काम करा, सर्व जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर घ्या आणि जाणून असा प्रत्येक गोष्ट करण्याची क्षमता तुमच्यात आहे. एक दिवस नक्की तुमचा असेल. रडणं बंद आणि बडबड बंद, असं विवेकानंद म्हणतात. स्पष्ट मला त्याचा पूर्ण अर्थ समजतोय आणि मी तो जगतोय.